आम्ही चाललेलो आहे प्रांजलला शाळेत सोडवायला.
उशीर झाला नाही.
उशीर नाही झाला, प्रांजलला टाइमशीर जायचं असते, उशीर नाही पाहिजे काही नाही. सापडली का टिकली?
नाही.
बघ ना असं ही घाल ना, तर किती हे बघ ही डब्बी. चला, आणि मला जाताना माझ्या गळ्यातलं पण आयो मला ना लागलं नाही, पडला असता माझा मोबाईल.
लागलं?
तर गळ्यातलं पण गाठायचे, ते घेऊन जायचे. प्रिशाचं पण गळ्यातलं गाठायचे, ते घेऊन जायचे.
नको.
काय?
नको.
काय नको?
अरे गळ्यातलं, गळ्यातलं.
तिला लगेच टेन्शन येतं, काय करायचंय काय करायचंय. तर तुम्हाला त्या माझ्या पाया माहिती आहेत तुम्हाला त्या, तर तुम्हाला अजून एकदा दाखवते. आणि आज मला कपाट आवरायचे, भयंकर पसारा झालाय कपाटात, लय पसारा.
हा, आता.
चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आता जातो, उशीर झालाय. झालं का टिकली लावली का? अजून शूज घालायचे तुला. आवर आवर आवर, चल.
हळू हळू.
हळूहळू आवर. मी नाश्ता नाही केला, मी चहा ब्रेड खाल्लं होतं सकाळी. तर मला आता चक्करवणी व्हायला लागले, पण आता जावं लागत पटकन सोडवायला आणि आल्यावर काहीतरी जेवण करावं लागत. तर तिथे तुम्ही म्हणता गोधड्या का टाकल्या, कारण प्रिशा लावायला लागलेली आहे आता कडी बेडमधल्या आतमधून, तर त्याच्यामुळे गोधड्या टाकायच्या म्हणजे ते दरवाजा लागत नाही.
माझी
तर आज महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, तर आल्यावर ते नक्की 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 बोलते. तर आवडते, शाळेतून सोडून येते, मग आपण उरलेल्या गप्पा मारूया. इकडे बॅग, इकडं मॅडम प्रिशाकडे, इकडे बॅग, इकडे प्रिशा, असं चालली आमची ड्युटी.
माझ्या लाईनमध्ये काय?
चल चल.
तिकडे जायचं होतं ना माझ्या
ही बघ, ही बॅग हिची बघा, आलीच खाली. चला जाते पटकन शाळेत सोडवायला, उशीर झाला. उशीर म्हणजे उशीर नाही झाला, आपल्या रोजच्या टायमिंगला चाललो आपण. चलो चला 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 चल, हात पकड. गाठायला आलीस प्रिशा तू?
हा.
काय आलीस? गळ्यातलं गाठायला आली होय?
रहना चाहिए.
है नहीं ना, गिर गए ना वो, वही तो प्रॉब्लम हुआ.
तो लगाऊं मनी इसमें? कितने का ही बनाऊं?
कितने का है?
5 रुपए का एक है.
तो पाँच है ना?
हाँ.
नौ करना है ना?
हाँ.
तो चार लगा दो.
ठीक.
एक गळ्यातलं दाखव.
मिला के.
गांठ वाला बनाना है, प्लेन बनाना है?
वैसे ही बनाओ.
40 रुपया होगा बनाने का.
एक गळ्यातलं
चार चार उसका
20 रुपया उसका, 60 रुपया होगा.
ते तुमच्या हातातलं गाठलेलं मॅट तो.
चार चार पदर.
त्याच्यात 30 रुपये.
हाँ.
किती पैसे?
चार पदरी कसं गाठायचे? पट्टीवाली गाठायचे?
हो, तसं तसं चार
असं गाठायचे. मनी किती आहे?
हाँ हाँ, एक एक लावायचे की दोन दोन लावायचे? असंच सेम करायचे. मग चहापत्री करायचं ना.
बस ना.
100 रुपया होणार. हे मनी वापरते तर 100 रुपया होणार आणि नवीन मनी वापरते 180 रुपया.
संध्याकाळी बसतं का? पैसे बघा, आले का?
हा, आले.
संध्याकाळी बसतं.
एक गळ्यातलं दाखवा ना. ते वालं, ते गळ्यातलं.
ते?
हा.
ते किती लावा?
नाही खालो.
280 रुपये.
नाही खालो. नाही खालो.
सब गॅरंटी वाले हैं. चालू माल नाही.
खालो.
काय?
छान वाटतं हो असं घालायला कधीतरी. आपण ते हमेशाच घालतो.
हा, नाही, ते दुसरं गाठायचंय. उंचीला बघते काय पोतीतलं पण छान वाटतं आणि ते दोरल्या.
ते 200 म्हणतात, मला गाठवायचे पोत. 150 द्या ना हो गाठून. संध्याकाळी घेऊन येते शाळा सुटायच्या टायमाला.
हा?
अजून नाही खालो.
150 रुपये देताल का?
माझ्याकडे चालू माल नाही हो. सब इंग्लिश मनी आहे.
मनी माझ्या आहे तो फक्त काय करायचंय?
तुमचे मनी आहे. हा, 60 रुपयाला
पोत माझी गाठलेली आहे, पण मला ना सोन्याचे मनी जरा तुटक आहेत का, ते जवळ जवळ घ्यायचे असे लांब मध्ये.
मनी हे वापरणार ना, तुमची मनी वापरणार ना, 80 रुपया होते.
हा, 180.
80, फक्त 80 रुपये.
तुम्ही गाठायला हा, हे असं नाही गाठायचं, मला चेंज करायचंय ना.
हा, मनी चेंज करणार तर 200 रुपये होते.
हे बघा, असं गाठायचंय मला. हे असं गाठायचं, असे जवळ जवळ मनी, मग काय असं गाठायचं. आणि पहिलं आहे ना माझं, तुम्हाला दाखवते. हे बघा, असं गाठलेलं आहे. एवढे दाट मनी नाहीत, असे पातळ, परत नंतर असे पातळ असे.
असं नाही घालू बरं, नाही घालू.
नवीन मनी लावणार तर.
हा.
मग किती घेताला असे गाठायचे? आता आणायलाच पाहिजे होतं हो, मी विसरले बाय आणायचे.
नवीन.
धरा. ये लो. इतना ही हे करना है.
तर चला, आत्ताच प्रांजलला सोडून आले शाळेतून आणि गळ्यातलं वगैरे गाठा घ्यायला ते. तर कसं गाठले तुम्हाला नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. पण आता मेन गोष्टीवर येऊया, मेन मुद्द्यावर येऊया. आता तुम्हाला सध्या आणि ते गावाला गेलेले आहेत. तर हा मुद्दा काढायचा विषय असा आहे, आलेच बरं का, व्हिडिओ काढायला लागले काय? हा, छान घातलं बघा प्रिशाचं असं घातलं. वाव, छान घातलं का? दाखव बरं प्रिशाचं, दाखवते हा प्रिशाचं. हे बघा, असं गळ्यातलं घातले, छान घातलं.
1, 2.
वा. हा, खावा जा, बेडमध्ये जाऊन खा. तर आता चालू आहे गाठले वगैरे. तर आता मस्त बसलोय. आता थोड्या वेळ तुम्हाला माझी डिझाईन पण दाखवते. ही प्रिशाची डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. छान आहे. लॉलीपॉप पण चालले खायचं आणि केळी पण खायचं चालले. थांबा, माझे डिझाईन दाखवते तुम्हाला.